नमस्कार मित्रांनो, SQL basic शिकून झाल्यानंतर इंटरमिडिएट SQL शिकण्याची वेळ आलेली आहे, जिथे आपल्याला जॉईन्स काय असतात, युनियन्स काय असतात, स्ट्रिंग फंक्शन्स काय असतात, केस स्टेटमेंट्स, त्यानंतर विंडो फंक्शन्स आणि सब क्वेरीज काय असतात हे बघणं गरजेचं आहे. आणि तेच आपण ह्या सिरीजमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जिथं प्रॅक्टिकली तुम्हाला या सर्व गोष्टी शिकवल्या जातील आणि ह्या शिकल्यानंतर तुम्हाला नक्कीच तुमचं जे SQLचं जे स्किल आहे ते एनहान्स होणार आहे, इम्प्रूव्ह होणार आहे. त्यामुळं मला फॉलो करा, माझ्याबरोबर हे व्हिडिओ नियमित नियमित बघत चला आणि त्यानुसार प्रॅक्टिस करा आणि मला खात्री आहे की याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर चला तर मग सुरुवात करूया.
चला तर जॉईन्स काय आहेत ते बघूया. प्रॅक्टिकली जॉईन्स म्हणजे काय की जेव्हा कधी आपल्याला एकापेक्षा जास्त टेबल्समधून डेटा रिट्रीव्ह करायचा असतो एका सिंगल क्वेरीमध्ये किंवा मल्टिपल टेबल्स असतात आणि त्यातून आपल्याला डेटा रिट्रीव्ह करायचा असेल तर त्यावेळेस आपल्याला जॉईन्स यूज करावं लागतं. तर साधारणपणे हे एक एक्झाम्पल आहे. आता जॉईन्स म्हणजे काय की आता आपल्याला बघायचं आहे की एम्प्लॉई डेमोग्राफिक्स ही एक क्वेरी मी रन करतोय आणि एक आता याच्यात हे जे आहे एम्प्लॉई डेमोग्राफिक्स आणि एम्प्लॉई सॅलरी या दोन टेबल्स आहेत. तर ह्या टेबल्समध्ये जो काही डेटा असेल की आता तुम्ही बघू शकता की एम्प्लॉई सॅलरीमध्ये first name, last name, employee ID वगैरे आहे आणि याच्यात एक एम्प्लॉई ID आहे, त्याची सॅलरी वगैरे आहे. एम्प्लॉई डेमोग्राफिक्समध्ये एम्प्लॉई ID आहे, first name, last name, age, gender वगैरे, बर्थडे ह्या गोष्टी आहेत. तर अशी कधी रिक्वायरमेंट असते की मला एम्प्लॉईच्या related data, first name, last name, age, gender आणि त्याच्याबरोबर मला सॅलरी पण पाहिजे आणि जे काही ऑक्युपेशन आहे ते पण पाहिजे, म्हणजे दोन्ही टेबलचा डेटा एकत्र पाहिजे, मला रिट्रीव्ह करायचा आहे. तर तो कसा करणार? त्यासाठी जॉईन्स ही कन्सेप्ट आलेली. जॉईन्स म्हणजे काय की आपल्याला जे कॉमन कीज असतात, म्हणजे जे कॉमन कॉलम्स असतात दोन्ही टेबलमध्ये त्याच्यावरती जॉईन केले जातात. त्याला प्रायमरी की, फॉरेन की पण म्हणतात. आता इथे बघा तुम्ही, हा जो कॉलम आहे एम्प्लॉई ID employee सॅलरीमधला आणि एम्प्लॉई डेमोग्राफिक्समधला एम्प्लॉई ID, हे दोन्ही सेम आहे. याच्यावरती आपण जॉईन करू शकतो आणि मग ते एकमेका म्हणजे जॉईन मॅचिंग जे असतील तेवढे त्यांचा डेटा आपल्याला भेटतो. आता या जॉईन्समध्ये काही प्रकार आहेत. पहिला जो आहे तो की इनर जॉईन, दुसरा आहे तो आउटर जॉईन आणि यात पण मग left and right outer join असे आहेत. त्यानंतर एक सेल्फ जॉईन आहे अशा पद्धतीचे. आणि हे आपण आता कसे इम्प्लिमेंट होतात किंवा याच्यात काय करता येईल ते बघूया आता. तर सर्वात प्रथम आपल्याला आता काय करायचं की हे दोन्ही टेबल एकमेकाला जॉईन करायचे. तर जॉईन करण्यासाठी आपल्याला हे जे आहे आता आपण सुरुवातीला इनर जॉईन बघूया.
आता मी काय केलंय की माझे select star from employee demographics आहे आणि हा एम्प्लॉई सॅलरी, हे दोन एकमेकाला जॉईन करायचे. तर त्यासाठी आपल्याला एकच सिलेक्ट क्वेरी लागणार आहे. सिलेक्ट क्लॉज म्हणतो आपण, select star from employee demographics. आणि आता मला हा जॉईन करायचा, कशावरती जॉईन करायचं आहे, तर जॉईन मला एम्प्लॉई सॅलरीवरती करायचं. परंतु हे जॉईन करताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की दोन्ही जेव्हा जॉईन होतील तेव्हा आपण असे जर रन करायचं गेलं ही क्वेरी तर रन होणार नाही. मग त्यासाठी काय करायचं आपल्याला, तर त्यासाठी आपल्याला कोणत्या फील्डवरती जॉईन करायचं आहे. म्हणजे आता मी इथे एम्प्लॉई ID जे आपले कॉलम्स आहेत दोन, म्हणजे एम्प्लॉई डेमोग्राफिक्समध्ये पण एम्प्लॉई ID आहे आणि एम्प्लॉई सॅलरीमध्ये पण एम्प्लॉई ID आहे. आणि मग आता मी याला काय करतो, रन करतो. याला रन जर करायचा मी प्रयत्न केला तर हे एक्झिक्यूट होणार नाही. तर इथे एक एरर येतो की column employee ID in on call clause is ambiguous. Ambiguous column. Ambiguous म्हणजे काय की त्याला समजत नाही की हे एम्प्लॉय ID, हे एम्प्लॉय ID कोणत्या टेबलमधून घेतले, कारण आपण इथं दोन टेबल मेन्शन करतो. जेव्हा एकच असेल तेव्हा त्यांना माहिती की एका टेबलमधूनच असेल, परंतु इथं दोन म्हणतोय आपण. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, एम्प्लॉय डेमोग्राफिक्सचं इथे एक हे द्यावं लागेल आणि सांगावं लागेल की एम्प्लॉय डेमोग्राफिक्समधून हा एम्प्लॉय ID आणि एम्प्लॉय सॅलरीमधून हा एम्प्लॉय ID हे घ्यायचं आहे. आणि इनर जॉईन बाय डिफॉल्ट हा जॉईन हा इनर जॉईनच असतो, परंतु आपल्या अंडरस्टँडिंगसाठी इनर जॉईन, इनर हा शब्द लिहिलेला चांगला. त्यामुळे आता याला मी रन जर केलं तर आता रन केल्यानंतर याला बघायचं आहे आपला की आता रन झाल्यानंतर तुम्हाला आता मी दाखवतो इथं की हे जे आहे कॉलम्स ते पहिल्या टेबल, म्हणजे एम्प्लॉय ID ते बर्थ डेटपर्यंत हे एम्प्लॉय डेमोग्राफिक्समधून येतात आणि हे जेवढे आहे हे जे आहे ते एम्प्लॉय सॅलरी. हे काय आहे की तुम्ही बघू शकता की एम्प्लॉय ID ही जी कंडिशन दिली आपण, employee ID is equal to employee ID, म्हणजे हा कॉलम याच्याशी मॅच पाहिजे. आता 3 आणि 3, आता याच्यात एक 2 नंबरचा रो नाहीये किंवा 2 नंबरचा एम्प्लॉय जो ID आहे तो नाही, तो का नाही तर तो एकाच टेबलमध्ये दुसऱ्या टेबलमध्ये नाही. आता तुम्हाला इथे जर बघितला तर एम्प्लॉय डेमोग्राफिक्समध्ये, तर एम्प्लॉय डेमोग्राफिक्समध्ये 2 नंबरचा एम्प्लॉय नाही आहे, परंतु एम्प्लॉय सॅलरीमध्ये हा 2 नंबरचा आहे. तुम्ही बघू शकता इथे राजेश सॅमसन म्हणून जो आहे तो इथे आहे. तर हे करण्यासाठी मग हे कसं काय, हे जेव्हा आपण इनर जॉईन करतो तेव्हा आपल्याला काय होतं, ते जेवढे मॅचिंग असतील तेवढेच रेकॉर्ड येतात. म्हणून तो हा रिझल्टमध्ये जेव्हा तुम्ही आपण बघितलं इथं 2 नंबरचा रेकॉर्ड याच्यात नाहीये. इनर जॉईन काय करतं, ह्या टेबलमधले सर्व रेकॉर्ड आणि ह्या टेबलमधले सर्व रेकॉर्ड्स या दोघांना कम्पेअर करतं आणि त्यांच्यामध्ये जर मॅचिंग जेवढे असतील तेवढे रेकॉर्ड डिस्प्ले करते. आता हे झालं इनर जॉईन. आता आपण याच्यातून डेटा तर रिट्रीव्ह केला पूर्ण डेटा, परंतु असं आता ही जी क्वेरी लिहिली आपण, याच्यात आपल्याला असं एम्प्लॉय डेमोग्राफिक्स आणि एम्प्लॉय सॅलरी हे पूर्ण नाव द्यावं लागलं. याच्याऐवजी आपण काय करू, सिम्प्लिसिटीसाठी म्हणजे याला आपण एक DM म्हणून नाव देऊ शकतो, LS. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी LIS काय असतं ते सांगितलेलं आहे. तर आपण ह्या टेबलला पण हे LIS देऊ शकतो आणि इथे सॅलरी म्हणून असं एक, म्हणजे या टेबलसाठी आणि या टेबलसाठी. मग हे DM जे आहे ते आपण इथे मेन्शन करू शकतो आणि हे सॅलरी असं. तर हे झाल्यानंतर मग आता हे कोड आपला हा सिम्पल झालेला आहे आणि याला आपण रन करू शकतो. आता याच्यात काय होऊ शकतं की आता आपल्याला असं वाटलं की मला हे पूर्णच्या पूर्ण कॉलम नाही पाहिजे, तर याच्यात मला फक्त याच्यातले स्पेसिफिक पाहिजे. म्हणजे मग मी असं म्हणू शकतो की आता इथे सिलेक्टमध्ये मी म्हणू शकतो की DM dot employee ID हे पहिल्या कॉलमचं पाहिजे मला, त्यानंतर DM dot first name, त्यानंतर DM dot last name. हे झाल्यानंतर let's say अजून एक DM dot age एवढं पण पाहिजे. आणि त्याच्यानंतर ह्या पुढच्या ज्या दुसरा टेबल आहे त्याच्यातून फक्त मला हे कॉलम घेऊन उपयोग नाही, म्हणजे इथं पण दिसत आहे फर्स्ट नेम लास्ट नेम, इथे पण आहे, हा एम्प्लॉय ID इथं आहे. तर मला काय ऑक्युपेशन आणि सॅलरी हे दोन गोष्टी आहे. तर मी काय म्हणू शकतो, सॅलरी डॉट ऑक्युपेशन आणि सॅलरी डॉट सॅलरी असं हे करू शकतो. आणि मग याला मी जर रन केलं तर आता बघा स्पेसिफिक आपल्याला फक्त एम्प्लॉयच्या रिलेटेड दोन्ही टेबलमधून जेवढं गरजेचं आहे तेवढेच कॉलम्स आपण रिट्रीव्ह केले. तर अशा पद्धतीने आपण एलियासचा यूज करू शकतो, स्पेसिफिक कॉलम करू शकतो आणि जॉईन्स यूज करू शकतो. हे झालं इनर जॉईन. आता याच्यात आपल्याला दुसरी गोष्ट करायची की आता याच्यात दुसरा जो प्रकार आहे की आउटर जॉईन. आता मी सांगितलं की याच्यात लेफ्ट आउटर जॉईन हा एक प्रकार आहे आणि दुसरा जो आहे तो राईट आउटर जॉईन. तर हे दोन प्रकार आहे. तर या प्रकारांमध्ये आपल्याला कसं करता येईल, आता ही जी क्वेरी आपण लिहिलेली इथे, आता यालाच मी आउटर जॉईनच्या प्रकारामध्ये जर आता मग आपल्याला बदलायचं आहे की मला कधी कधी असं असतं की मला पहिल्या टेबलमधले सर्व डाटा पाहिजे आणि दुसऱ्या टेबलमधून फक्त मॅचिंग रेकॉर्ड पाहिजे. मग त्यावेळेस आपण इनर जॉईन यूज करून उपयोग नाही, तर त्यावेळेस आपण काय म्हणू शकतो, लेफ्ट आउटर जॉईन किंवा लेफ्ट जॉईन असं म्हटलं तरी चालतं. मग असं याला रन केलं मी आणि आता सध्या हे जे आहे ते बाकीच्या कंडिशन आपल्याला सर्व सेम ठेवायचे. इथे स्टार करतोय मी फक्त आता आणि मी याला रन करतो. आता याला रन केल्यानंतर आता बघायचं आहे की आपल्याला याच्यातले जेवढे मॅच लेफ्ट टेबलमधले सर्वचे सर्व रेकॉर्ड आलेले आहे आणि राईटमध्ये ॲक्च्युली पूर्णच्या पूर्ण मॅचिंग जेवढे रेकॉर्ड आहे तेवढे तेवढे आलेले. आता तुम्ही बघा की इथे हा लेफ्ट जॉईन आहे. आता याला जर मी राईट जॉईन केलं म्हणजे याच्या अपोजिट जो आहे की आता ह्या लेफ्ट जॉईनच्या ऐवजी मी काय केलं, याला राईट जॉईन केलं. आता याचा फरक दाखवतो मी तुम्हाला की काय होतं. याला जर मी एक्झिक्यूट केलं तर आता बघा राईट जॉईननी काय होतं, तर जेवढे रेकॉर्ड्स आहे एम्प्लॉई सॅलरी टेबलमधले ते सर्वचे सर्व डिस्प्ले होतील. इथे बघा 1 2 पण आलेला आहे, सेकंड आलेला आहे. इनर जॉईनमध्ये हा सेकंड रेकॉर्ड इथे येत नव्हता. आणि जो लेफ्टला आहे त्याच्यातले मॅचिंग रेकॉर्ड म्हणजे हा आलेला आहे 113344, तर इथे हा आलेला नाही. तर अशा पद्धतीने हे राईट आउटर जॉईन. राईट म्हणजे काय की राईटचा जो टेबल आहे त्याचे सर्व रेकॉर्ड्स आणि लेफ्टच्या बरोबर जेवढे मॅचिंग असतील तेवढेच. आणि लेफ्ट आउटर जॉईन जो आहे तो काय करतो की एम्प्लॉय सॅलरी आणि लेफ्ट आउटर जॉईन काय करतो तर लेफ्टचा जो टेबल आहे त्याचे सर्व रेकॉर्ड आणि त्याच्याबरोबरचे मॅचिंगचे रेकॉर्ड राईट टेबलमधून तेवढेच रिट्रीव्ह होतात. तर अशा पद्धतीने आपण हे इनर जॉईन आणि left outer join, right outer join करू शकतो. आता दुसरी जी कन्सेप्ट आहे की सेल्फ जॉईन. सेल्फ जॉईनमध्ये काय होतं ना की कधी कधी आता आपल्याला वाटलं की select star from employee salary let's say. आता हा एक टेबल आहे, याच्यातून आपल्याला एम्प्लॉई सॅलरीमधून हे रेकॉर्ड्स आलेले. तर कधी कधी काय असतं ना की आपल्याला काही रिक्वायरमेंट अशा असतात की मला एकाच टेबलमधले डेटा जो आहे तो कम्पेअर करायचा आहे. म्हणजे एका एम्प्लॉईचा रेकॉर्ड सॅलरी मला दुसऱ्या एम्प्लॉई बरोबर let's say match करायची किंवा कम्पेअर करायची, तर ते कसं करणार? मग त्यासाठी आपल्याला हा एम्प्लॉई सॅलरी आहे तो असं इथं म्हणायचं आहे EMP1 असं एक नाव देतोय मी LS, आणि त्यानंतर इनर जॉईन एम्प्लॉई म्हणजे सेम टेबलला आपण EMP2 हे म्हणू शकतो. आणि याच्यात आपला जो कॉमन टेबल आहे EMP1 dot employee ID is equal to EMP2 dot employee ID असं जर म्हटलं तर काय होतं ना, आता याच्यातला हे बघा हा पहिल्या टेबलमधला हा पूर्ण रेकॉर्ड आहे आणि हा जो आहे तो दुसऱ्या टेबलमधला पूर्ण रेकॉर्ड, तर सेम आहे. परंतु आता याच्यातच जर मी काय केलं ना, मला पहिल्या रेकॉर्डचे याचे जे रेकॉर्ड आहे ना, हा जो एम्प्लॉय ID ना त्याचे रेकॉर्ड्स मला त्याची सॅलरी लेटचे याच्याबरोबर कम्पेअर करायचे सेकंडमध्ये, तर मी इथे एक टाकला, तर अशा पद्धतीने मी याला रन जर केलं तर आता बघायचं आहे पहिल्या याची बघा दुसऱ्याबरोबर मॅच झाली आणि मग त्याची जे काही सॅलरी आहे ती आपण इथे चेक करू शकतो. याची 70,000 आहे असे. आता दुसऱ्याची तिसऱ्याबरोबर मॅच झाली, मग त्याची सॅलरी आपण चेक करू शकतो. अशा पद्धतीचा कंपॅरिझन जो डेटा आहे तो करू शकतो. हे जास्त हा सेल्फ जॉईन यूज केला जात नाही, परंतु कधी कधी रिक्वायरमेंट असते, जसे की हायरार्किकल डेटा आहे म्हणजे एम्प्लॉई आणि सुपरवायझर असा डेटा असेल तर त्यावेळेस पण आपल्याला हे सेल्फ जॉईन्स यूज करावं लागतं. मग त्यावेळेस आपण हे सेल्फ जॉईन्स यूज करू शकतो, म्हणजे एकाच टेबलमधल्या एकाच फील्डमधून आपण दोन्ही टेबलला जॉईन करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण हे सेल्फ जॉईन यूज करू शकतो. आता अजून एक कन्सेप्ट आहे की दोनपेक्षा जास्त टेबल्स असतील तर ते कसे करायचे? म्हणजे आता आपला हा एक टेबल आहे, कोणता? Employee salary, let's say employee salary हा एक टेबल आहे. एम्प्लॉय सॅलरी आणि एक दुसरा जो आहे तो आपला select star from supply department, हे दोन. तर याला मी जेव्हा रन करतो, याच्यात बघायचं एम्प्लॉय सॅलरीमध्ये एम्प्लॉय ID आहे आणि डिपार्टमेंट ID एक कॉलम आहे आणि सप्लाय डिपार्टमेंटमध्ये हा एक कॉलम आहे. तर आता आपल्याला हे याच्या बेसवरती आपण जॉईन करू शकतो. तर ते कसं करायचं? आता आपल्याला जो हा आता हे आपली जी क्वेरी आहे की जिथं आपण ऑलरेडी दोन टेबल जॉईन केले, तर तिसरा टेबल पण जॉईन करायचा असला तर आपण कसं करू शकतो की इनर जॉईन. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो सेकंड टेबल आहे त्याच्याबरोबर तिसरा टेबल जॉईन करायचा आहे, हा सप्लाय डिपार्टमेंटचा. त्याला मी काय म्हणतोय, सप्लाय डिपार्टमेंट. याला एक LIS देऊया SD आणि ऑन कंडिशन टाकायची. आता ऑन कंडिशन काय करणार की एम्प्लॉय department ID वरती, म्हणजे सॅलरी या टेबलमधून जो डिपार्टमेंट ID आहे तो मला मॅच करायचा आहे किंवा चेक करायचा आहे विथ SD टेबलच्या डिपार्टमेंट ID बरोबर. आता इथं बघायचं आहे की डिपार्टमेंट ID हे नाव शॉर्टमध्ये, इथं डिपार्टमेंट पूर्ण शब्द आहे तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही, परंतु डेटा एकच आहे. मग याच्यातून आपण इथं काय घेऊ शकतो की let's say department SD dot department name असं डिस्प्ले करू शकतो आणि मग याला रन करू शकतो. याला रन केल्यानंतर आत्ता बघा की इथं आहे एम्प्लॉय ID, first name इथं आलेलं आहे, सॅलरी पण आली. म्हणजे पहिल्या टेबलमधले हे 4 कॉलम आहे, दुसऱ्या टेबलमधले हे 2 कॉलम आहे, तिसऱ्या टेबलमध्ये हा डिपार्टमेंट नेम आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व आपण 3 टेबल एकमेकाला जॉईन करू शकतो आणि असे किती पण असले, 9-10 टेबल असले तरी आपण ते जोडू शकतो. आणि याच्यात अजून एक हाय लिनर जॉईन करू शकतो, म्हणजे जसं असेल त्याचा डेटा जसा असेल तसं इथं लेफ्ट जॉईन करायचं असेल तर लेफ्ट करू शकतो किंवा राईट करायचं असेल तर राईट. या टाईपचे आपण जॉईन्स करू शकतो. जशी रिक्वायरमेंट असेल, जसा डेटा टाईप असेल, कार्डिनलिटी काय असेल डेटाची, त्यानुसार आपल्याला हे जॉईन्स डिसाईड करावं लागतात. तर अशा पद्धतीने आपण हे वेगवेगळे जॉईन्स आपण यूज करू शकतो SQL मध्ये. मला आशा आहे तुम्हाला हे समजलं असेल. काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये जरूर टाका.